नमस्कार. काय नाव आहे तुमचं?
राहुल रामेश्वर कुळून.
हां, काय विषय झाला होता?
विषय सकाळी धार काढायला गेलो तर रानात वासरं फाडली होती दोन.
बरं.
फाडले बघितलं तर ते संशय बिबट्याचा म्हणजे वाटला.
हां.
मग त्या वन विभागाला अधिकाऱ्याला फोन लावला.
हां.
तर त्यांचं म्हणणं यायलं की तुम्ही अर्ज करा, पुन्हा आम्ही येतो.
हां, हां.
म्हणजे उडवडीची उत्तर द्यायला.
बरं.
पुन्हा त्यांचा मी म्हणलं आर येऊचा तुमचा नंबर द्या.
हां, हां.
नंतर लगेच तासभरात ते आले.
बरं, बरं.
आल्यानंतर पुन्हा मग त्याने बघितलं ठसं बिसं सगळं, तर वाघाच ठसं निघालं.
बरं, बरं.
मग वाघा असं केलं त्यांनी, पुन्हा मग सापळं आणलं, ती कॅमेरा लावलं.
बरं.
प्रोसिजर केली. मला पुन्हा म्हणजे जनावर ते इथून आम्ही संध्याकाळी थांबणार आहोत.
हां. वन विभागानं काय पत्रकारला काय सांगू नका म्हणून सांगितलं होतं काय तुम्हाला?
नाही नाही, मीडिया बिडिया आज काय लगेच तुम्ही हे करू नका, न गुरु आधी हलवा असं त्यांचं म्हणणं होतं.
बरं, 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 बरं.
नाही पण
कितीचं नुकसान झाले?
नुकसान 60-65 हजार झाले.
बरं, बरं. किती वयाची वासरं तुमची?
एक 12-13 महिन्यात होतं आणि एक 11 महिन्यात.
बरं. काय नुकसान भरपाईविषयी काय बोलणं झालं आहे का?
नाही काय झालं.
बरं, बरं, बरं. मग गावकऱ्यांना काय त्यांनी?
गावकऱ्याला सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. सतर्क म्हणजे या म्हणून मला माझ्या सांगितलंय, पण ती पण सांगतो म्हणले, पण अजून काय सांगायला नाही कोणी ते.
बरं.
कोणी विभाग ज्यावेळेस माणूस पाठवून त्यावेळेस जागा होणार आहे.
बरं. आता त्यासाठी काय उपाययोजना काय केलीत का वन विभागानं?
कोणी विभागाने सापळा लावला एक आणि कॅमेरा लावले चार, दोन चार.
सापळा लावलाय?
हा, लावला.
बरं,
कॅमेरा लावून काय?
कॅमेऱ्यात काय सापडणार आहे?
बरं, बरं. चालतं.
बरं, तुम्हाला मीडियाने हे मीडियाला सांगून असं तुम्हाला म्हणलेलं का?
हां.
मीडियाला.
मीडियाला म्हणजे लगेच सांगू नका, बातमी देऊ नका लगेच.
तात्काळ बोलू नका.
बरं. चालेल.